स्वच्छ असाल तर थयथयाट न करता चौकशीला सामोरं जावा आणि कारभार चांगला असेल तर घाबरण्याचे कारण नाही, असा टोला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदार रोहित पवारांना लगावला आहे. ईडीकडून बारामती कृषी ॲग्रो कंपनीवर छापे टाकण्यात आले आहेत. यावरून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा टोला लगावला आहे. ते सांगलीत बोलत होते. तसेच अजित पवारांनी शरद पवारांना दिलेल्या सल्ल्याचं समर्थन करत अजित पवारांच्या म्हणण्यात काही चूक नाही, ज्येष्ठांचे कामच आहे तरुणांना आशीर्वाद देणे आणि पुढे आणणे, असं मत यावेळी मंत्री विखे पाटील यांनी व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर राज्यात वाळूचे नवीन धोरण करून देखील वाळू तस्करांचे हल्ले वाढत आहेत. याबाबत लवकरच नवीन धोरण घेण्याबाबत विचार केला जाईल. मात्र आतापर्यंत वाळू तस्करांना राजकीय आशीर्वाद मिळाल्याचं समोर आल्याचंही मंत्री विखे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.
आहेत ते कधी कमी होणार आहे किंवा कायदा होणार आहे का?
आणि आम्ही नवे धोरण आणण्याचा प्रयत्न केला. आता त्याच्यामध्ये काही ठिकाणी यश आलं, काही ठिकाणी अपयश आलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही सुधारणा करतो आहे. पण आता असं आहे, वाळू माफियांचा माफियाला जोपर्यंत राजकीय आश्रय मिळतो, आणि यापूर्वी सातत्यानं वाळूच्या व्यवसायाला माफियांना राजकीय आश्रय मिळत होता. महाविकास आघाडी सरकारमध्ये जे काही आश्रयदाते होते ते आज त्यांनी त्यां त्यांच्यामुळे खरा हा प्रश्न तयार झाला होता. पण का कारवाई सुरू आहे, कठोर कारवाई करू आपण. याच्यामध्ये मोका आपण कायद्याचं अवलंबन करायची आवश्यकता असेल त्याचं अवलंबन करू, परंतु सामान्य माणसाला माफक दरामध्ये वाळू मिळाली पाहिजे ही शासनाची भूमिका आहे.
एकत्र आलेल्या होत्या आणि पंकजा मुंडेंनी सरकारला घरचा आहेर दिलेला आहे.
असे पंकजाताई ज्येष्ठ नेते आहेत, ऊसतोडणी कामगारांच्या बाबतीमध्ये नेहमीच शासनाला सहानुभूती राहिलेली आहे. ती काही कोणी त्यामुळे निश्चितपणे ताईंच्या ज्या भावना आहेत त्याचा निश्चितपणे विचार केला जाईल, याच्यामध्ये काही संदेह नाही आहे.
महसूलच्या बाबतीत वाळूच्या ठिकाणी अनेक ठिकाणी
कोणी कोणत्या आघाडीत गेल्याने काही फरक पडत नाही. या देशाची जनता जी आहे ती विश्वनेता आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीमागं भक्कमपणे उभी आहे. त्या अशा इंडियासारख्या आघाड्या किती निघाल्या, त्याच्या आतापासून बिघाडी झालेली आहे, त्याचा नेता ठरत नाही. राज्या राज्यामध्ये त्यांच्यामध्ये मत मतभिन्नता आहे, त्यामुळे कोणत्या आघाडीत कोण जातो आम्हाला त्या दृष्टीने काही चिंता नाही आहे.
ऊसतोड मजुरांनी
ईडीचा वापर केला जातोय असं एक बोललो जातं.
नाही, मला वाटत नाही. शेवटी ज्यावेळी अशा पद्धतीने स त्या वेगवेगळ्या संस्था काम करतात तर त्या संस्थेवर गैरविश्वास दाखवणं योग्य नाही आहे. आणि पवारसाहेब ज्येष्ठ नेते आहे, खरं म्हणजे त्यांनी उलट या चौकशीचं स्वागत करायला पाहिजे.
अजित पवारांनी सांगितलेलं आहे की शरद पवारांच्या बाबतीत वक्तव्य केलं आहे की आता शहाऐंशी वर्ष झालेलं आहे, तुम्ही आता निवृत्ती घेण्याची गरज आहे आणि सल्ल्याने आदेश आशीर्वाद देत बसा म्हणून.
नाही, तसं अजितदादाचं म्हणण्यामध्ये काही चूक नाही आहे. ज्येष्ठांचं कामच आशीर्वाद देणं, तरुण पिढीला पुढं आणणं, हे आता खरं म्हणजे ज्येष्ठांनी काम केलंच पाहिजे.
महसूलचं
त्या प्रकरणात.
नाही, असं विरोधकांचं कामच आहे, त्यांचा एक धंदा झालेला आहे की कोणत्या चांगल्या कामाला विरोध करायचा. आता ही जी कारवाई होते, ही कारवाई होताना जर आपण आपला कारभार स्वच्छ आहे, चांगला आहे, तर आपण या चौकशा चौकशी एजन्सी ज्यावेळी आपली काही आपल्याला माहिती घे घेतात तर आपण एवढं थयथयाट करण्याचं काही कारण नाही आहे. चौकशीला सामोरी जा, जे काही व वस्तुस्थिती वस्तुस्थिती आहे ती समोर मांडा. तुमचा कारभार चांगला असेल तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही आहे.
नाही, शरद पवारांनी
रोल करा.
हां, पुणे बारामतीसह प्रक बारामती ॲग्रोवर छापे पडलेले आहेत पाच सहा ठिकाणी.
आज ईडीने छापे केले आहेत रोहित पवार यांच्या कंपनीवर.
रोहित पवार यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे, काय सांगाल?
नाही, आता शेवटी ज्या एजन्सीज आहेत ते त्यांचं काम करत असतं, त्यामुळं त्यांच्याकडे काही छापे टाकलेत म्हणून त्यात काही वे काही वेगळेपणा, काही वेगळं काही घडलं असं मानण्याचं कारण नाही. ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो आहे, पैशाचा अपार होतो आहे, मनी लॉन्ड्रिंगच्या घटना आहेत, अशा ज्या ज्या ठिकाणी असे घ गुन्हे घडतात त्याच्याविरुद्ध त्याच्याविरुद्ध या एजन्सीज काम करत असतात. मला वाटतं तो एक त्यांचा दैनंदिन कामाचाच भाग येतो, त्यामुळं ते आश्चर्य वाटण्याचं कारण नाही.
विरोधकांच्याकडून त्याबद्दल काय?